नमस्कार, मी आपला मामा धीरज सुभाष बोर्डे आणि मामा ड्रोन पाठशालाच्या या भागामध्ये आपण डिस्कस करणार आहोत की मॅन्युअल फ्लाईट चांगली असते की ऑटोनॉमस फ्लाईट चांगली असते. ज्या लोकांना माहिती नाही आहे मॅन्युअल आणि ऑटोनॉमस काय बोलतोय आपण इथे, सो बेसिकली ड्रोन आपल्याला तुम्ही दोन मोडमध्ये ऑपरेट करू शकता. एक आहे की ड्रोन तुमचा फुल्ली ऑटोनॉमस चालेल, म्हणजे ड्रोन आपला स्वतःद्वारेच तुम्हाला त्याला इन्स्ट्रक्शन देऊन द्या चालेल. आणि दुसरा आहे मॅन्युअल, तिथे तुम्हाला आपल्या हाताने आपल्या रिमोटने प्रत्येक जागी चालवावं लागेल त्याला. सो दुसरी गोष्ट अशी आहे की ऑटोनॉमस मोडमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट आणि बेसिक गोष्ट अशी आहे की तुम्हाला वे पॉईंट मार्क करावं लागते. म्हणजे बेसिकली तुमचे शेतीचे पूर्ण पॉईंट्स मार्क करून तुम्हाला कसे तास बनवायचे आहे, किती डिस्टन्सवर एक तास राहिला पाहिजे, त्यानंतर किती लांब घेतलं पाहिजे, त्यानंतर किती हाईट घेतली पाहिजे ड्रोननं, त्यानंतर किती लिटर पाणी ते फवारलं पाहिजे एकरामध्ये, तुम्ही सगळे टाकून तुम्ही ड्रोनला इन्स्ट्रक्शन देऊन तुम्ही स्टार्ट करून द्या आणि ड्रोन आपला ऑटोमॅटिक उडणार, फवारणार, जिथं जिथं पाणी संपलं तिथं थांबून जाणार आणि तिथं आपल्याला इन्स्ट्रक्शन देईल की पाणी संपलंय. सो मित्रांनो, ते झालं ऑटोनॉमस. आणि मॅन्युअल म्हणजे काय, नॉर्मल बेसिकली तुम्हाला रिमोटद्वारे प्रत्येक ऑपरेशन करायला लागेल. तर दोघांमध्ये तुम्हाला याचं डेफिनेशन कळायला आहे, तर डिफरन्स काय, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट अशी आहे. पहिली गोष्ट अशी आहे की ऑटोनॉमसमध्ये एकदम प्रिसाईज स्प्रे होते, तुम्हाला प्रत्येक जागी एकदम डेफिनेट जेवढं व्हॉल्यूम स्प्रे करायचं आहे तेवढं स्प्रे होईल. त्याच्यानंतर तुमचं जे तासाचे डिस्टन्स आहे ते एकदम इव्हेंट राहील, म्हणजे एकदम मशीनने केलेलं काम राहील ते. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की ऑटोनॉमसमध्ये एक मोठा मोठा फायदा आहे की तुम्हाला कॉन्स्टंटली रिमोट घेऊन तुम्हाला लक्ष द्यायची गरज नाही राहत. तुम्हाला फक्त याच्याकडे लक्ष द्यायचं, पण तुम्हाला ऑपरेट करायची गरज राहत नाही. त्या गोष्टीमध्ये मॅन्युअलमध्ये काय फायदा असतो की मॅन्युअलचा फायदा असा आहे की तुम्हाला मॅन्युअलमध्ये ड्रोनला कुठं पण घेऊन जाता येतं विदाऊट लाईक हिंडरन्स, म्हणजे तुम्हाला झाडाच्या खालून पण नेता येतं ड्रोनला, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मॅन्युअलमध्ये भारतामध्ये छोटे छोटे प्लॉट्स आहेत, त्यामुळे भरपूर लोक ना झाड वाढ खूप जास्त आहे, धुऱ्याला झाड असताना मॅन्युअल हे खूप सक्षम ठरत आहे. परंतु जिथे जिथे तुम्हाला प्लॉट एकदम प्लेन आहे, जिथे काहीच झाडं नाही आहे, झाडं खूप कमी आहे, जिथं तार खूप कमी आहे, जिथं इलेक्ट्रिक लाईन्स कमी आहे, तिथं तुम्हाला ऑटोमध्ये मारणं खूप खूप चांगलं आहे, कारण की तुमची बॅटरी पण सेव्ह होते आणि तुम्हाला प्रिसाईज सेव्ह होते, प्रिसाईज स्प्रेइंग होते. पण त्यामध्ये काय होणार की जिथे झाडं आहे तिथे तुम्हाला तेवढं डिस्टन्स सोडून काम करावं लागेल, कारण की सेफ डिस्टन्स खूप इम्पॉर्टंट आहे, नाही तर तुमचा ड्रोन डायरेक्ट झाडामध्ये चालला जाईल, राईट. आणि त्याच नंतर तुम्हाला ऑटोनॉमसमध्ये तुम्हाला सेन्सरचा चांगला वापर करता येतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मॅन्युअलमध्ये कसं असतं की तुम्हाला आपल्या हातात असतं ना की किती कुठपर्यंत ड्रोन न्यायचा आहे, तो खूप फायदा असतो तुम्हाला. जर तुम्हाला आडवे तासं मारायचे आहे त्यामुळे तुम्हाला मॅन्युअल खूप कमी येते, कारण की तुम्ही ते स्वतः प्रत्यक्षात जाऊन तुम्ही ते तेवढं मारू शकता. आणि दुसरी गोष्ट अशी मित्रांनो की मॅन्युअलमध्ये एक असा मी फायदा बघितला आहे की तुम्हाला एका तासावर अगर दोनदा स्प्रे करायचा आहे तर तुम्हाला ते मॅन्युअलमध्ये करता येईल, ऑटोनॉमसमध्ये ते करता येणार नाही. तुम्हाला असं वाटतं की एवढीच जागा आहे, मला इथं 10 लिटर पाणी एवढ्याच जागेत संपवायचं आहे, तर ऑटोनॉमसमध्ये थोडा त्रास होतो. मॅन्युअलमध्ये तुम्ही ते करू शकता, तुम्ही रिपीट फवारणी करू शकता. सो तुम्हाला हे डिफरन्सेस कळाले आहे, तुम्ही नक्कीच ठरवा की तुमच्या हिशोबानं कुठलं चांगलं आहे आणि आमचं कमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुम्हाला काय वाटतं की सर तुम्ही इथे चुकले, इथं नाही, तुम्हाला हे करायला पाहिजे. ते आम्हाला नक्कीच नक्कीच कळवा, कारण की आपण पण नॉलेज हळूहळू घेऊ आणि सगळ्यांना ते शेअर करू. Thank you so much.